नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज करत आहे ह्या काय आहेत पुऱ्या. आणि कशाच्या करताय माहिती आहे का? ते लाल भोपळ्याच्या आहेत. लाल भोपळा मस्तपैकी शिजवून घेतला, गूळ टाकून कणिक मळला, थोडासं थोडंसं बेसन टाकलं आणि मीठ चवीला थोडंसं टाकायचं आणि असं मस्तपैकी लाटून अशा केलेल्या आहेत. आणि इकडं तळायचं झालेलं आहे. तळून असं होतंय मस्त, छान लागतात, चव खूप छान लागते. असं झालेलं आहे. हो, एकदम सॉफ्ट लागतात छान. <laughs> आहे तशा राहतात हे म्हणजे. पाव किलो भोपळा आणला होता, त्याचे केलेले आहेत. आणि असं जाड जाडच पुऱ्या लाटायच्या, जास्त पातळ पण नाही लाटायच्या, छान अशा राहतात अशा. शकता असं असं करायचं चाललेलं आहे. लाटून ठेवलेत म्हणजे मी एकदम तळणं होतं ना पटकन असं. कसे फुगले. ही खास तळायसाठी कढई आहे. वा वा, छान अशा दोन्ही बाजूने तळून घ्यायच्या मस्त अशा. ह्याला घाऱ्या पण म्हणतात, भोपळ्याच्या घाऱ्या, घाऱ्या पुऱ्या. झाली मस्त तळे. चला घेतो मस्तपैकी करून. कुणाला आवडतात <laughs> या खायला. इकडं चलो, इसी बात पे धन्यवाद.